तुमच्या पण नावाची म्हणजे आ- आडगाव बुद्रुकमधून तुमच्या पण नावाची चर्चा आहे, काय सांगाल?
चर्चा म्हणलं तर चर्चा म्हणल्यापेक्षा मी आडगाव बुद्रुक सर्कलमधून मी भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ आणि निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि मी तिथून प्रामाणिक दावेदार आहे. परंतु इकडे करमाळा आरक्षित सुटल्यामुळं माजी जिल्हा अध्यक्ष आपण मीनाताई शेळके यांचे पती रामूकाका शेळके ते बी मागणी करते आडगाव सर्कलमधून. ठीक आहे, पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल त्याच्यावर आम्ही विश्वास आहे पक्षावर, आमच्या माझ्या कार्यप्रणालीवर. मी सतत मतदारसंघापासून जे पाच ते सात वर्षापासून संघर्ष करीत आहे, जनतेचे प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न, छोटे मोठे गावातील तरुणांशी संवाद, सर्व काही गोष्टीचा माझा आडगाव सर्कलमध्ये साधारणतः सात वर्षापासून जोराचा संघर्ष आहे. मी आरक्षण काय सुटणार आहे याचा विचार न करता सतत मी सर्कलमध्ये सात वर्षांना कार्यरत होतो. माझी पक्षावर पूर्ण विश्वास आहे का बा अन्याय करणार नाही, मला न्याय देतील याची मला खात्री.
आतापर्यंत तुम्ही सर्कलमध्ये काय काय कामं केले?
सामाजिक कामं असो, कुठला कोणती स्पर्धा असो, क्रिकेट स्पर्धा असो, कामं शेतकऱ्याचे कामं, गायकोट्याचे कामं, छोटे मोठे जे बी छोटे मोठे ज्या समस्या आहे आम लोकांच्या ते सोडवण्याचा मी सतत प्रयत्न केलेला आहे.
पक्षाने तुम्हाला संधी दिली आडगाव सर्कलमधून, तर तुमचं व्हिजन काय असणार आहे, काय करणार आहे सर्कलसाठी?
आज मी आडगाव सर्कल वाडी वस्ती तांडा पूर्णतः फिरलेलो आहे सात वर्षापासून. खूप काही अजून विकासापासून वंचित आहे. तांडी व तांड्यावर, वाडी वस्तीवर कुठं ड्रेनेज नाही, खूप कामे नाही, रस्ते नाही. आज मी सहस्रमुळीसारख्या गावात जाण्यासाठी दहा फुटाचा रस्ता नाही, तर असे अनेक कामं आहे. आणि शेतकऱ्याचे लाईटचा प्रश्न आहे, डी पी नाही, आठ आठ दिवस, आत्ताच गारदोन गावात आठ नऊ दिवस अंधार होता, गारदोन तांडा तिथे. हे खूप काही प्रश्न आहे, सोडण्याचा प्रयत्न करीत राहील.
काय नेमकी व्हिजन काय आहे तुमचं आणि विरोधी पक्षनेत्यांचं व्हिजन काय आहे? म्हणजे मागच्या पंचवार्षिकला तुम्ही निवडणूक लढवलेली आहे आणि ह्या वेळेस तुमच्या प्रतिस्पर्धी कोण कोण असणार?
नाही, इथं तर प्रतिस्पर्धी इथं काही प्रतिस्पर्धीचं आडगाव सर्कलमध्ये काही हे नाही आहे जास्त, फक्त पक्षाचं धोरण हे व्यवस्थित राहिलं पाहिजे, पार्टीचं संघटित राहिली पाहिजे. इथं प्रतिस्पर्धीचे काही इतके आडगाव सर्कलमध्ये काही घाबरायचं कारण नाही.
ह्या वेळेस काही अ, निष्ठावंतांना काही डावलण्याचा प्रश्न आहे का असं काही? तुम्ही जे एक निष्ठावंत म्हणजे प- भाजपचे पहिल्यापासून कार्यकर्ते आणि जे बाहेरून येऊन इथं अतिक्रमण करतात, असं काही वाटतं तुम्हाला काय?
नाही, आता बाहेरून येऊन जे कोणी उमेदवार अतिक्रमण करते, आता हे पक्षाचं धोरण आहे, तर मी त्याला अतिक्रमण म्हणणं हे योग्य नाही. ठीक आहे, आता पक्षाला जरा जे योग्य वाटेल ते पक्ष निर्णय घेईल.
सर, तुम्ही सर्कलमध्ये फिरतात, लोकांशी चर्चा करता, काय प्रश्न आहे लोकांचे, तुम्हाला त्याची जाणीव झाली?
आता सतत म्हणजे मी आज काही निवडणूक डिक्लेअर झाल्या आणि आरक्षण डिक्लेअर झालं म्हणून मी काही फिरत नाही. मी लोकांच्या सतत सात वर्षापासून संपर्कात आहे मतदारसंघात, तर लोकांचे भरपूर प्रश्न आहे. लोकांचे जे प्रश्न आहे ते काही म्हणजे गोरगरीब जनतेचे काही मोठे प्रश्न नाही राहत, त्यांना काही मोठे त्यांचे एक स्थानिक प्रश्न असते.
मतदारसंघ इथं नाव.
त्यांचे गायगोठा असो, विहीर असो, लाईट असो, पाणी असो, रस्ते असो, याच्या व्यतिरिक्त त्यांची कुठेही असे काही कुठे मागणी नसते. आणि आज खूप लोक घरकुलासाठी वंचित आहे, असे छोटे मोठे प्रश्न आहे लोकांचे.
जिल्हा परिषदचा निधी हा प्रचंड तोडका असतो, त्याच्यामध्ये पूर्ण सर्कलचा विकास होऊ शकत नाही. तर तुम्ही राज्यस्तरावर शासनाकडून काही निधी मिळवण्याचा प्रयत्न करणार?
निधी आहे पहा, निधी तर काही कोणत्याच सगळे कामं तर एका दिवसात कोणी कोणताही नेता कंप्लीट करू शकत नाही. त्याला टप्प्याटप्प्याने वेळोवेळी हा पूर्ण पाच वर्ष त्याला भेटले तर ते पूर्ण करायचा प्रयत्न नक्कीच करेल.
पक्षाने तुम्हाला संधी दिली तर तुम्ही मतदार राजांना काय आव्हान करणार?
मला जरा पक्षानं संधी दिली तर नक्कीच मी पक्षाची मान खाली जाणार नाही, याची मला पूर्ण गॅरंटी आहे. तसेच मतदारांना मी विकासाचे आव्हान देऊन मतं मागण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन.
तुमचं नाव आणि मतदारसंघ सांगा.
मी अशोक नबदे, आडगाव सर्कलमधून इच्छुक उमेदवार आहे भारतीय जनता पार्टीकडून.